मी डॉक्टर शांतीलाल तेली, संचालक, ग्रामविकास मंडळ, पिंपळगाव हरेश्वर, आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की आपल्या ग्रामविकास मंडळाचे तथाकथित अध्यक्ष यांनी आज दिनांक 18/7/2025 रोजी ग्रामविकास मंडळाच्या संदर्भात मूकबधीर विद्यालयामध्ये मिटिंग घेऊन तिथं वेगवेगळ्या विषयांवर चर्चा केली. काही गावातील प्रतिष्ठित नागरिक बोलवले आणि त्यांच्याकडे अर्धसत्य मांडत त्यांनी मुख्याध्यापकांवर शिस्तभंगाची कारवाई का केली, मी का करतोय याचं त्यांनी उदाहरण दिलं किंवा त्यांनी माझे आलेले अर्ज, आम्ही पाठवलेले अर्ज स्वीकारलेले नाहीत, परंतु माझ्या माहितीप्रमाणे मी पण तिथं संचालक आहे. साहेबांना आम्ही सांगितलेलं सुद्धा ते स्वीकारत नाही. संचालक असताना त्यांनी आम्हाला आजपर्यंतचा हिशोब काय झाला आहे तो फक्त वाचून दाखवलेला आहे, प्रत्यक्ष पाहायला पण दिलेला नाही.
कोण आहे अधिकारी? अधिकाऱ्यांचं नाव काय?
आधी मुख्याध्यापक हे पुंडलिक जगन्नाथ तेली हे आहेत आणि त्यांनी एक पत्र दिलं होतं की आपल्या शाळेच्या शिक्षिका सोळंके मॅडम यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. त्या दिवशी मुख्याध्यापक गैर म्हणजे सुट्टीवर होते आणि त्यांच्या ऑफिसनी ते पत्र घेतलं नाही. त्याच्यावरून त्यांना ते शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी असं त्यांनी अजेंड्यामध्ये विषय घेतलेला आहे. तसे पाहिल्यास शिस्तभंगाची कारवाईसाठी पुष्कळ नियम अटी असतात, परंतु दडपण आणणे, वन मॅन शो, हुकुमशाही ही चालवणे याच्यासाठी कोणाला जणे ऐकलं नाही त्याला लगेच शोकॉज नोटीस, ह्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्या याच्यात साळुंके मॅडम यांच्या संदर्भात त्यांनी लिहिलेलं होतं की साळुंके मॅडम यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी असं ते पत्र होतं. श्रीयुत मुख्याध्यापक यांनी सांगितलं की त्यांनी ते घेतलं नाही किंवा ते रजेवर होते, परंतु त्यांनी सांगितलं की शिस्तभंगाची कारवाई मी कशी करू शकतो यांच्यावर, नियमानुसार काय काय त्यांचा गुन्हा होता, काय त्या चुकल्या होत्या, माझ्याकडे त्यांचं व्यवस्थित आहे, सगळं काही ते शिकवतात आणि त्यांच्यासारखी शिक्षिका नाही. तसेच पोलीस स्टेशनने सुद्धा आदर्श शिक्षक म्हणून या ज्या ज्या शाळेतून तीन तीन शिक्षक बोलवलेले होते त्या शिक्षकांचा त्यांनी मॅडमचा पण सत्कार त्यावेळेला केलेला होता, गुरुजनांचे पूजन करणे गुरुपौर्णिमेनिमित्त. तर अशा या शिक्षिका
त्यांच्यावर कारवाई करण्यामागचा हेतू काय असावा?
त्यांच्यावर कारवाई करण्यामागचा हेतू असा की त्या सिनियर आहेत. आपल्या शाळेमध्ये जी सिनियरिटी लावली जाते त्यामध्ये त्या सिनियर आहेत आणि ती सिनियर असताना अध्यक्ष यांनी श्रीयुत जाधव सर म्हणून जे की मागे 2023 किंवा 22मध्ये जो GR होता त्यानुसार किंवा ज्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे ते D.Ed शिक्षक आहेत. D.Ed शिक्षक असताना ग्रॅज्युएशन केल्यावर ते क वर्गात येऊ शकतात, परंतु ते अपग्रेड होऊ शकत नाही किंवा ते पुढची पोस्ट घेऊ शकत नाही. त्यांना फक्त तो पगार होतो.
प्रमोशन देता येत.
प्रमोशनसाठी ते B.Ed झालेले असले पाहिजे. त्यांनी ते B.Ed काही केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना प्रमोशन देता येत नाही. आणि आता 22 जानेवारीचा GR आलेला आहे की बुवा सेवाज्येष्ठता यादी पाठवण्यात यावी आणि नियमानुसार पाठवण्यात यावी, कारण B.Ed शिक्षक हे कोर्टामध्ये गेलेले होते आणि कोर्टाकडून B.Ed शिक्षकांकडून तो निर्णय झालेला आहे. त्यानुसार गव्हर्नमेंटनी GR काढून त्या निर्णयाप्रमाणे सेवाज्येष्ठता यादी पाठवावी असं म्हटलेलं आहे.
म्हणजे अध्यक्षांचा एक उद्देश आहे की त्यांना बढती द्यायची नाही म्हणून सोबत
मी सांगतो ना की त्यांनी काय झालं आहे, त्यांनी त्यावेळेला सुद्धा ते बसत नव्हते. जाधव सर ते त्या पदावर, पर्यवेक्षक पदावर बसत नसताना त्यांनी त्यांना बसवलेलं होतं.
म्हणजे मुर्शिदाबाद.
आणि आजही त्यांनी पत्र दिलं की जाधव सरांची सिनियरिटीवर 4 नंबरला घेऊन, 4 नंबरला त्यांचं नाव घेऊन सिनियरिटी पाठवण्यात यावी असं मुख्याध्यापक यांना पत्र दिलेलं आहे त्यांनी. परंतु मुख्याध्यापकांनी सांगितलं त्यांना की सिनियरिटी ही यांच्याप्रमाणे जे याचे नियम आहेत, शासनाचे नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे मला द्यावी लागेल. तुम्ही कोणत्याही प्रकारचं कसंही कोणालाही सिनियर दाखवायचं सांगितलं तर मी ते कसं काय देऊ, नाहीतर माझ्याकडे तर शासनाकडून शिस्तभंगाची कारवाई माझ्यावर होईल. त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे ते त्यांच्यावर नाराज झाले आणि हे त्यांच्या मागे विनाकारण काही कारण देऊन ते म्हणजे त्यांच्याकडे तक्रारी करतात आणि त्याच्यावर उत्तर नाही दिलं तर म्हणतात की का दिलं नाही. त्या हिशोबाने त्या सोळंके मॅडमचा सिनियर असताना ते जाधव सरांचा हे मागत होते आणि यांनी अजून तरी ते काही दिलेलं नाही त्यांच्याकडे.
आता नियमानुसार शिंदे मॅडमच आहेत दावेदार
हो, सोळंके मॅडमच नियमानुसार दावेदार आहेत.
चालू, मग यांना हटवण्यासाठी ते कट करत नाही
हे आठव, हां बरोबर आहे ना की त्यांना द्यायचं नाही आणि आम्ही कसं काम केलेलं होतं पहिलं तेच कसं योग्य होतं हे दाखवण्यासाठी त्यांचं अट्टाहास आहे. इगो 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 नाही, तसा त्यांच्या मर्जीतला आहे किंवा नाही हे मी सांगू शकत नाही, कारण ते अध्यक्ष आहे, अध्यक्षांचे सगळेच शिक्षक मर्जीतले पाहिजेत.
मर्जीतल्या माणसाला
त्याच्यामुळे भेदभाव व्हायला नको, शिक्षकांकडे सगळ्या चांगल्या नजरेनं पाहायला पाहिजे आणि जे योग्य निर्णय आहे, योग्य नियमानुसार जो आहे तोच आज तथाकथित अध्यक्ष यांनी सुद्धा तो प्रस्ताव शासनाला पाठवायला हवा
अशी तुमची अपेक्षा आहे.
अशी.